नमस्कार, ओम महालक्ष्मी नमः. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आज परत पुन्हा एकदा आपल्यासाठी Prosperity बंडल्स याविषयी उपाय घेऊन आलेली आहे. आपल्या सर्वांची इच्छा असते की माझ्याकडे चांगली Wealth असावी, Prosperity असावी आणि भरभरून पैसा असावा. पैसा आपल्या सगळ्यांनाच पाहिजे आणि पैसे नसेल तर कसं जमणार ना, है ना? आपल्या सगळ्या काही इच्छा पैशांनीच पूर्ण होतात. आणि खूप जण म्हणतात की पैसा असेल तर अनुभव आहे सर्वांचे आणि माझ्या स्वतःचे पण. तुमची जेव्हा चालती असतं ना, सर्व तुम्हाला सल्यूट करतात, पण जेव्हा तुम्ही थोडे डाऊन होता तेव्हा आपल्याला कोणी सल्यूट करत नाही, इवन आपल्याला आपल्या घरामध्ये सुद्धा. मग आपल्या घरामधली लक्ष्मी जे काही उपाय करतं, जे काही हिलिंग पॉवरनी करतं, तर याचं फळ विष्णूला मिळतं. म्हणजे जसं आपल्या घरामध्ये आपल्या मिस्टरांना, आपल्या घरातले जे पण जेंट्स आहेत आणि जोडीन आहेत ना, विष्णू आणि लक्ष्मी कॉम्बिनेशन नाही, तर आपल्याला आपल्या घरामध्ये Prosperity बंडल्स येण्यासाठी पौर्णिमेला करणारा एक उपाय सांगणार आहे. दर पौर्णिमेला करायचा आहे, है ना. पौर्णिमा काय आहे, त्या दिवशी मून म्हणजे चंद्र पूर्ण होतो आणि जसजसं पौर्णिमा येते बघा आपलं मन पण अप्स अँड डाऊन करतं, विचार बदलता. आणि तुम्ही हा अनुभव घेऊन बघा, जेव्हाही पौर्णिमा येतं तर कधी कधी काही काही संकेत खूप चांगले मिळतात, पण अमावस्या जेव्हा येतं तेव्हा असं म्हणतात की समुद्रकिनारी वगैरे पण लाटा उथळतात, है ना, कारण ती निगेटिव्हिटी असते. आणि त्या दिवशी काही लोकांना निगेटिव्हिटी फील होतं या विचित्र काहीतरी होतं. खूप जण म्हणतात की खरंच ताई पॉझिटिव्हिटी आहे तर निगेटिव्हिटी आहे का? बिलकुल आहे. तुम्ही आता 5 मिनिटाला चांगलं फील करता आणि थोड्या वेळानं एकदम लो, कोणीतरी आलं आणि निगेटिव्ह बोलून गेलं तर पूर्ण अख्खा दिवस आपला खराब होतो. पण आता आपण मेन पॉईंटवर बोलूया. जसं आपल्या पौर्णिमेला काय करायचंय, आपल्याला विजय पाहिजे आहे, है ना. पौर्णिमेच्या दिवशी लोक सत्यनारायण करतात, ब्राह्मणांना दान देतात. कारण का? कारण आपल्या इडापिडा टळो. आणि पौर्णिमेला असं म्हणतात तुम्ही जो पण उपाय लक्ष्मीचा करता त्याचं खूप चांगलं फळ आपल्याला मिळतं. तसं तर तुम्ही रोज करा, त्याच्यासोबत कर्म चांगले करा, तेव्हाच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करत असतं. स्वच्छता जिथे आहे, जिथे मन तुमचं खूप मोठं आहे देण्यासाठी, तिथे लक्ष्मी वास करतं. आता आपल्याला उपाय काय करायचा आहे, जर बँकेचं लोन मिळत नाही या लोन आहे पण भरपूर कर्ज फेडायचं आहे, जेवढी पाहिजे तेवढी इन्कम घरामध्ये येत नाही आहे, असं म्हणा की पैसा यायच्या आधी सगळी कामं लागलेली आहे, तर काय करायला पाहिजे? पौर्णिमेच्या दिवशी सकाळी, जसं चालू पौर्णिमेमध्ये आपल्याला 11 तुळशीची पानं घ्यायची आहे. आपल्या घरी तुळस असतं आणि तुळस अत्यंत विष्णू भगवानांना प्रिय आहे, है ना. जशी लक्ष्मी प्रिय आहे तशाच प्रकारे तुळस आहे. आता तुळस आपल्या घराच्या बाहेर का असतं? कारण आपल्या घराचं विघ्न तुळस जी माता आहे, तुळस माता, ती आपल्या स्वतःवर घेत असतं. खूप वेळा बघा तुम्हाला काही संकेत मिळत असतात, काही वाईट होणार असेल तर तुळस त्या घरामधली सुकून जातं.
मग आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं आहे, 11 पानं घ्यायची आहे तुळशीची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः किंवा तुम्ही हाही मंत्र म्हणू शकता, ओम विष्णुप्रियाय नमः. ती पत्ते धुणं झाल्यानंतर साफ करून घ्यायची. एका वाटीमध्ये थोडी हळद टाकायची, हळदमध्ये पाणी टाकायचं आणि त्याचं खूप सुंदर असं घोळ बनवायचं. त्यानंतर त्या तुळसच्या पानावरती आपल्याला श्री लिहायचं आहे, है ना. ते जे हळद आहे तुम्ही माचीसची काडी पण घेऊ शकता आणि समोरचं जे असतं ना त्याला गुल, त्याने सुद्धा श्री लिहू शकता. पण जेव्हा तुम्ही तुळशीवर लिहिणार तेव्हा तुम्हाला देवाच्या समोर बसायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्या घरी विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो असेल तर खूपच चांगलं, नसेल तर कुठेही विष्णूचं मंदिर असेल तिथे आपल्याला हे पानावर लिहिणं झाल्यावर हे तिथे जाऊन अर्पण करायचे आहे आणि विष्णूंना प्रार्थना करायची आहे की सुख समृद्धी भरभराट आमच्या घरामध्ये येऊ दे. जर मंदिर कुठे नाही आहे तर मग तुमच्याच घरी तुमच्या देवघरामध्ये विष्णू भगवानांच्या समोर अर्पण करा. ते पण नसेल तर लक्ष्मी तर आहे आपल्या घरामध्ये, तर लक्ष्मीजवळच अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ही पानं तुम्ही झाडाच्या खाली टाकून द्या. दर पौर्णिमेला आपल्याला हा उपाय करायचा आहे, खूप चांगला रिझल्ट येतो. मनोभावे करा. पण प्लस मी आणखीन एक उपाय सांगते आपल्या सर्वांना, विष्णूसारखे पालनहर्ता बना, देणं सुरू करा. पौर्णिमेच्या दिवशी मंदिरात जाऊन मिश्री, है ना, त्याला खडीसाखर म्हणतात, ती तुम्ही गरिबांना द्या प्रसाद म्हणून, मंदिरामध्ये अर्पण करा, काहीतरी अन्नदान करा पौर्णिमेच्या दिवशी, खूप चांगला आशीर्वाद मिळतो. बघा, सगळ्यात मोठा आशीर्वाद समोरच्याला दुवा असते आणि ती अशी असतं की तुम्ही मृत्यूच्या दारातनं सुद्धा वापस येता जेव्हा तुम्हाला खूप चांगली दुवा मिळते. म्हणून सांगते, कोणतेही उपाय करत असेल तर मनोभावे करा आणि असा विचार करा समोरच्याचा पण फायदा झाला पाहिजे आणि माझा पण. बाकी सगळं विष्णू आणि लक्ष्मी मातेवर सोडून द्या, कारण तेच तर आपले चालनहर्ता आणि पालनहर्ता आहेत ना. मग मी नेहमी सांगत असते की तुम्ही कोणतेही उपाय करत आहे, तुमच्या आजूबाजूला कोणाला काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यांना सुद्धा आपल्या चॅनलचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुम्ही पण कर्मानुसार सुरू करा सगळं काही देणं घेणं आणि मी पण करेल. मी हाच प्रयत्न करते की आपल्या सर्वांच्या प्रश्नाची उत्तरं देऊ, पण शक्य नाही ना, दिवसभर मला अपॉइंटमेंट असतात, वास्तू व्हिजिट असते, फॅमिली असते, म्हणून व्हिडिओद्वारे मी आपल्या सर्वांचं उत्तर देत असते. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.